आज दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि त्याच निमित्तानं चांगभलचा गजर दुमदुमणार आहे. गुलाल खोबऱ्याच्या उधळणीमुळे डोंगर गुलालमय झालेला आहे. यंदा यात्रेत सलग सुट्ट्यांमुळे गर्दीचा उच्चांक होण्याची शक्यता आहे. सुमारे 10 लाखांवर भाविक येतील असा प्रशासनाने अंदाज व्यक्त केला आहे. त्यानुसार प्रशासनाने सर्व यंत्रणा सज्ज केल्या आहेत. मंदिरासह संपूर्ण गावात आणि घाट रस्त्यावर कडक सुरक्षा व्यवस्था सुद्धा तैनात करण्यात आली आहे. ज्योतिबा मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रणजीत माजगावकर यांनी, पाहूयात.
दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबाची आज चैत्र यात्रा आहे. त्यानिमित्त महाराष्ट्रातून लाखो भाविक, देशभरातून लाखो भाविक करवीर संस्थांमध्ये असणाऱ्या, कोल्हापूरमध्ये असणाऱ्या दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर दाखल झालेले आहेत. आज पहाटेपासूनच भाविकांनी ज्योतिबाची, केदारनाथाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, गोवा राज्यातून लाखो भाविक गेल्या 3 दिवसांपासूनच डोंगरावर यात्रेसाठी दाखल झालेले आहेत. मानाच्या पारंपरिक पद्धतीनं ज्या सासनकाठ्या आहेत या सुद्धा सहवाद्य या डोंगर परिसरात दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह अनेक मंत्री या ठिकाणी येतील. त्यांच्या हस्ते सासनकाठीच्या मिरवणुकीचं पूजन होईल आणि सासनकाठीच्या मिरवणुकीला सुरुवात होईल. कॅमेरामन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.